आमदार Ram Kadam आमच्यासोबत आहेत. अ, विरोधी पक्षाने आज अमित शहाच्या ज्या वक्तव्यावर गोंधळ केलाय, काय म्हणाल?
नाही, अर्धवट विधान दाखवून त्याचे गैरअर्थ काढले जातात. ही वस्तुस्थिती आपण कशी नाकारू की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोनदा पराभूत काँग्रेसनं केलं आणि ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं तर विद्वत्तेच्या जोरावर ज्या परमपूज्य बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं तर खऱ्या अर्थानं त्यांनाच देशाचं पंतप्रधान करायला पाहिजे होतं. पण केलं का काँग्रेसने तसं? नाही केलं. कायम बाबासाहेबांचा छळ निवडणुकीमध्ये त्यांना पराभूत करण्यापासून वेगवेगळ्या बाबतीमध्ये कसा कसा केला हे इतिहासाच्या पुस्तकांमध्ये आहे ना. आणि पहिलं भारतरत्न या देशातलं, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कोणाला मिळालं पाहिजे तर ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळालं पाहिजे. दिलं का काँग्रेसने? नाही दिलं. जेव्हा एकोणीसशे नव्वदमध्ये भारतीय जनता पार्टीच्या समर्थनावर सरकार आलं व्ही पी सिंगचं, त्यावेळेस ते दिलं गेलं. हे नाकारणार आहे का काँग्रेस? तर त्याच्यामुळे फक्त बाबासाहेबांच्या नावाचा उपयोग काँग्रेसनं केला, पण बाबासाहेब जेव्हा हयातीत होते त्यावेळेस मात्र त्यांना निवडणुकीने पराभूत करण्याचं पाप काँग्रेसनं केलं. तर काँग्रेसला त्यांचं नाव उच्चारण्याचा अधिकारच नाही नैतिक.
आज निळ्या टोप्या लावून आतमध्ये अ, आ- आमदार आलेत, निळ्या टोप्या लावून आतमध्ये आमदार आलेत. आदित्य ठाकरेंनी म्हणे की माफी मागावी त्यांनी.
नाही, प्रत्येकाला प्रत्येकाचे भावभावना विचार ठेवण्याचा अधिकार आहे, पण आदित्य ठाकरेंनी आधी राहुल गांधीला विचारावं आणि काँग्रेसवाल्यांना विचारावं की तुम्ही दोनदा बाबासाहेबांचा पराभव का केलात, तुम्ही त्यांना भारतरत्न का नाही दिलं, हे आधी विचारावं ना आदित्यने.
अ, आमदार Ram Kadam होते, अ, त्यांनी विरोधकांना सवाल केलेला आहे. कॅमेरा पर्सन विकास जीवनेचा मुकेश राव, V K B news, Nagpur.